devpooja करताना झोप येते, आळस येतो, लक्ष लागत नाही, घाणेरडे विचार येऊ लागतात. असे भरपूर भक्तांना सोबत घडते. असे म्हणतात ना की चांगल्या गोष्टी करताना वाईट गोष्टी आडव्या येतातच. हो, अगदीच तसेच आहे. स्वामी सेवेत आडव्या येणाऱ्या ह्या झोप, आळस इत्यादी नकारात्मक गोष्टी आहे. हो, असं माझ्यासोबत पण घडते, पण मग असं का होते? चला जाणून घेऊ. जेव्हा आपण पूजा करायला किंवा स्वामींची सेवा करायला जातो, जशी आपल्यात सकारात्मक शक्ती असते तशाच काही नकारात्मक गोष्टीही असतात. ह्या नकारात्मक शक्ती किंवा गोष्टीच ह्या आळस किंवा झोपेला कारणीभूत असतात. दिवसातनं अनेक गोष्टी आपल्यासोबत घडतात, जसे की आपण कुठे बसतो, काय करतो, काय पाहतो, मित्र, मोबाईल, असणार टेन्शन, सर्वच विचार एकत्र येऊन नकारात्मक शक्तीत रूपांतर करतात. मग तेच विचार मनाच्या कोपऱ्यात बसलेले असतात आणि अगदी स्वामी सेवा किंवा पूजा करतानाच्या वेळेत मनात येऊ लागतात. ह्याने आपलं मन अस्थिर होऊ लागते, ज्याने नामस्मरण किंवा पूजेत लक्ष लागत नाही. पाण्यात जसा गाळ साचलेला असतो तसेच मनात नकारात्मक विचार साचलेले असतात. ठरवायचं आपण असतं की झोप किंवा आळस महत्वाचा की स्वामी सेवा अथवा पूजा महत्वाची. पण एक सांगू, ह्यातच आपली परीक्षा असते, ती आपल्या स्वामी भक्तीची. झोप येते किंवा आळस येतो, थोडा वेळ घ्या आणि पुन्हा नामस्मरण चालू करा. घाणेरडे विचार येतात, स्वामींची प्रतिमा आठवा, डोळ्यासमोर आणा आणि म्हणा, स्वामी ह्या सर्व गोष्टीपासून मला लांब ठेवा आणि मला तुमच्या सानिध्यात घ्या. जेव्हा हळूहळू तुम्ही स्वामी नामात अथवा पूजेत लीन होऊ लागाल, येणारी झोप, आळस, घाणेरडे विचार हे स्वामीच तुमच्यापासून दूर करतील आणि सकारात्मक ऊर्जा तुमच्यात येईल. ही एक प्रक्रिया आहे, त्यातून सर्वांनाच कधी ना कधी जावा लागते. पण ह्या सर्व नकारात्मक गोष्टींवर स्वामींच्या कृपेने मात करून त्यांची सेवा किंवा पूजा अविरत करतो, तोच खरा Swami samarth भक्त. म्हणा Shree Swami samarth.